ठाकरे असतील किंवा पवार कौटुंबिक जिव्हाळा असेल तर जरूर एकत्र यावे, असे मत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ज्या नाना पटोले यांनी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष भूषवलं तीच व्यक्ती जर ऑपरेशन सिंदूरला कॉम्प्युटर गेम म्हणत असेल तर पूर्णपणे काँग्रेसची नाचक्की झाली असल्याचं सांगत नाना पटोले यांच्यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी निशाणा साधला.
देशाच्या अनेक सैनिकांनी सीमेवर जाऊन आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक पत्नीनं आपल्या सीमेवर लढत असलेल्या जवानांचं कौतुक करून आपलं डोक्यावरचं कुंकू पुसलं आणि अशा वेळेस नाना पटोलेंसारख्या काँग्रेसचा अध्यक्षपद ज्या व्यक्तीने भूषवलं ती व्यक्ती जर ऑपरेशन सिंदूरला एक कम्प्युटर गेम अशा प्रकारे बोलत असेल तर निश्चितपणे पूर्ण काँग्रेसची नाचक्की झालेली आहे. नाना पटोलेंनी ह्या भारतभूमीवर सीमेवर रक्षण करणाऱ्या सगळ्या जवानांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाची माफी मागायला हवी.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आम्ही लढू आणि आम्हाला चांगलं यश मिळेल याची आम्हाला खात्री असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आता म्हेत्रे साहेब बाजूला आहे म्हणून नाही, पण त्यांचं आणि आमच्या शिवसैनिकांचं, आमच्या सगळ्या संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुखांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण नेमकं त्यांना 5 तारीख आमच्या शिंदे साहेबांनी दिली होती अक्कलकोटच्या मेळाव्यासाठी. खरं तर मी सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार होतो, पण मी दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेलो असल्याकारणाने येऊ शकलो नाही. परंतु 11 तास चालणारा कार्यक्रम किंवा 11 तास चालणारी सभा म्हणून त्यांचं मी आताच त्यांना सांगितलं की गिनीज बुकामध्ये सुद्धा नोंद होणं गरजेचं आहे अशा सभेचं. जो समृद्धी महामार्ग आहे त्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन लांबल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी यायला उशीर झाला. खरं तर सोलापूरला ते फ्लाईट लँड होणार होतं, परंतु ते होऊ शकलं नाही. त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी त्यांचं फ्लाईट लँड व्हावं लागलं आणि तिकडनं यायला परत 1.5 ते 2 तासाचा अवधी, त्यामुळे उशीर झाला. परंतु उशीर झाल्यानंतर सुद्धा एवढा जो जनसमुदाय मोठ्या प्रमाणात जो होत आहे, सिद्धाराम म्हेत्रेवर सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेम, या प्रेमाच्या पार्श्वभूमीवरती झाला तो झालेला कार्यक्रम. आणि त्यामुळे सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदाच्या निवडणुका आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे लढू आणि चांगलं यश प्राप्त करून देऊ याची आम्हाला खात्री.
राज्यातच नव्हे तर देशानंही eknath shinde यांचं कार्यक्षम नेतृत्व सर्वसामान्य नागरिकांनी हेरलं आहे. माजी आमदार असतील किंवा माजी खासदार असतील, ऑपरेशन टायगर होत असेल तर ऑपरेशन टायगर चालूच राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
नाही, मी असं कुणाचं बोलणार नाही, परंतु तुम्हालाही कल्पना आहे की पूर्ण राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये सुद्धा eknath shinde साहेबांचं हे अतिशय कार्यक्षम नेतृत्व सर्वसामान्य जनतेने हेरलेलं आहे. ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूरची सुरुवात होणार होती त्यापूर्वीच पहलगामच्या आमच्या सगळ्या जे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांना सोडवण्यासाठी गेलेला एकमेव महाराष्ट्रीयन माणूस होता, त्याचं नाव एकनाथ संभाजी शिंदे. आणि त्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये प्रचिती आलेली आहे शिंदे साहेबांच्या कार्यक्षम नेतृत्वाबद्दल आणि त्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणचे जे आहे स्थानिक आमदार, आजी आमदार, माजी आमदार, आजी खासदार, माजी खासदार असे अनेक आमच्या संपर्कात आहे आणि तुम्हीच त्याचं नाव दिलं आहे ऑपरेशन टायगर म्हणून, त्यामुळे असं ऑपरेशन टायगर चालूच राहणार आहे.
धाराशिव निधी स्थगितीबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी मुख्यमंत्र्यांनी धाराशिव निधीला स्थगिती दिली आहे, त्याबाबतीत मी 10 तारखेला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
बघा, काय काय मुख्यमंत्र्यांनी ह्याबद्दलचं सुतोवाच केलेलं आहे. मी सुद्धा 10 तारखेला मुख्यमंत्र्यांना धाराशिवच्या ज्या निधीला स्थगिती दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने तो विषय संपलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की आम्ही आमच्या आईबापाचं नाव घेऊनच आमचं नाव बोर्डावर लावत असतो. त्यामुळे आमच्या काय कुणाचा आमच्या बाप कोण आहे हे सांगायची किंवा बघायची गरज नाही असं मला वाटत नाही, परंतु आमच्या दृष्टीनं तो विषय पूर्णतः संपलेला आहे.
दरम्यान ठाकरे बंधू असू द्यात अन्यथा पवार असू द्यात, माझं म्हणणं एकच आहे, कौटुंबिक जिव्हाळा असेल तर जरूर एकत्रित यावं. 20 वर्षांपूर्वी कोणत्या कारणावरून वेगळी भूमिका घेतली त्याच भूमिकेतून जर एकत्रित येत असेल तर त्यांनी जरूर एकत्रित यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू, असं देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं.
बघा, ठाकरे परिवार असू द्या किंवा पवार परिवार असू द्या, माझं एकच म्हणणं आहे, कौटुंबिक जर जिव्हाळा त्या ठिकाणी होत असेल तर जरूर त्यांनी एकत्र यावा, परंतु आपले कुठल्या गोष्टींमुळे आपण वेगळे झालेलो आहोत. 20-21 वर्षापूर्वी मनसेची स्थापना झाल्यानंतर कुठल्या विषयावर त्यांनी वेगळं होण्याची भूमिका घेतली, ती वेगळं होण्याच्या भूमिकेबद्दल आज ते जर एकत्र येत असतील आणि त्या दोघांचीही भूमिका जर एकत्रितपणे योग्य आहे असं वाटत असेल तर त्यांनी जरूर एकत्र यावे, आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु शेवटी महायुती भक्कम आहे.